यमाई शिवरी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपादुका मठाच्या गुरुमाई श्रद्धा गणेशानंद पोरे यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन. सेवक वर्गासह शिवरी पंचक्रोशीवर पसरली शोककळा. श्री स्वामी समर्थ मठाचे गुरुवर्य डॉक्टर गणेशानंद महाराज यांच्या पत्नी गुरुमाई श्रद्धा गणेशानंद पोरे यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. यांच्या पाठीमागे वडील, आई, सासूबाई, पती, दोन मुले, दीर भावजय, सेवक वर्ग असा मोठा परिवार आहे. शिवरी निवासिनी आदिमाया आदिशक्ती स्वयंभू यमाई देवीचे पुजारी ज्योतिष विशारद ते श्री स्वामी समर्थ मठाची स्थापना या गणेशानंद महाराज यांच्या जीवन प्रवासात गुरुमाई यांचे मोलाचे योगदान असून सुरुवातीला अतिशय गरीब आणि हालाकीच्या परिस्थितीमध्ये यमाई देवीची सेवा करीत असताना यमाई देवीचा महिमा संपूर्ण महाराष्ट्रात पोचवण्यात तसेच भक्तगणांचा अखंड हरिनाम सप्ताह, गुरुपादुका मठाची स्थापना यातून होणारे नित्य उपक्रम या सगळ्यात गुरुमाईंचे मोठे योगदान होते. यात माईंनी गणेशानंद महाराज यांना खंबीर साथ दिली. त्याचबरोबर गुरुपादुका मठातील शिष्य, विद्यार्थी यांच्यावर माई स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम करत. आज माईंच्या अकाली जाण्याने मठातील निवासी मुले, हजारो सेवक वर्ग पोरका झाला असून त्यांच्या अंत्ययात्रेला शिवरी पंचक्रोशीसह संपूर्ण राज्यभरातून मोठा जनसमुदाय उपस्थित होता. गुरुपादुका मठातील निवासी मुले, हजारो सेवक वर्ग, ग्रामस्थ तसेच के पी न्यूजच्या वतीनं गुरुमाईंना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली.